मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 अंतर्गत कोणत्या प्रकारच्या मालमत्ता हस्तांतरित करता येतात, अपवादासह स्पष्टीकरण द्या. याचं उत्तर असं आहे, कलम 6 मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 अंतर्गत कोणत्या मालमत्ता हस्तांतरित करता येतात आणि कोणत्या करता येत नाही याचे सविस्तर विवेचन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मुळात सुरुवात आपण प्रस्तावनेपासून करूया. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 हा कायदा प्रामुख्याने जिवंत व्यक्तीमध्ये अचल मालमत्तेचे हस्तांतरण नियंत्रित करतो. कलम 6 मध्ये सामान्य नियम असा सांगितला आहे की कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करता येते जोपर्यंत कायद्यात त्याविरुद्ध स्पष्ट निषेध नाही. याचा अर्थ असा की व्यक्तीस आपली मालमत्ता विकायची, गहाण ठेवण्याचा, भाड्याने देण्याचा अथवा थेट स्वरूपात देण्याचा अधिकार आहे. मात्र काही अधिकार व हक्क हे वैयक्तिक स्वरूपाचे आहेत. अचल स्वरूपाचे किंवा कायद्यानुसार अंमलबजावणीस अयोग्य असल्याने हे हस्तांतरित करता येत नाहीत. याचे चार मुद्दे आहेत प्रामुख्याने. त्यातला पहिला मुद्दा आहे कायदेशीर तरतूद, कलम 6 हस्तांतरणाच्या अपवादासह. दुसरा मुद्दा आहे हस्तांतरित करिता येणाऱ्या मालमत्तांचे प्रकार. तिसरा मुद्दा आहे हस्तांतरणास अपात्र मालमत्ता, कलम 6 मधील अपवाद आहे तो. आणि चौथा मुद्दा आहे कलम 6 अंतर्गत अपवाद अशा मालमत्ता ज्या हस्तांतरित करता येत नाही. त्यातल्या चारही मुद्द्याचे व्यवस्थित विस्तृत स्पष्टीकरण पाहूया. पहिला मुद्दा आहे कायदेशीर तरतूद, कलम 6 हस्तांतरणाच्या अपवादासह. कलम 6 म्हणजे कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करता येते जोपर्यंत या अधिनियमाने किंवा तात्काळ प्रभावी अन्य कोणत्याही कायद्याने वेगळे काही ठरवलेले नाही. दुसरा मुद्दा याच्यातला, या तरतुदीमुळे हस्तांतरणास पात्रता ही सामान्य नियम ठरवते आणि फक्त काही गोष्टी अपवाद कायद्यानुसार स्पष्टपणे नमूद केलेल्या आहेत. दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे हस्तांतरित करता येणाऱ्या मालमत्तांचे प्रकार. याचा अर्थ हस्तांतरणास पात्र मालमत्ता. याच्यामध्ये एक कमीत कमी 3-4 मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो मालमत्तेचा प्रकार आहे चल अचल मालमत्ता. त्याच्यातली चल मालमत्ता म्हणजे ज्या वस्तू हलवता येतात, भौतिक स्वरूपात अस्तित्वात आहेत, उदाहरणार्थ दागिने, वाहने, फर्निचर, रोख रक्कम किंवा समभाग. अशा मालमत्ता हस्तांतरणासाठी सामान्यतः प्रत्यक्ष सुपूर्दगी किंवा करार आवश्यक असतो. आणि जी अचल मालमत्ता आहे, जी हलत नाही, <clears throat> जमीन, घरे इत्यादी, इमारती, इत्यादी या मालमत्तेस कायदेशीर दस्तावेज व नोंदणी आवश्यक असते. याच्यातला दुसरा प्रकार आहे दृश्य आणि अदृश्य मालमत्ता, जी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येते किंवा स्पर्श करता येते. उदाहरणार्थ जमीन, यंत्रसामुग्री, सोनं. आणि अदृश्य मालमत्ता म्हणजे जी प्रत्यक्षात पाहता येत नाही पण जी नैसर्गिक किंमत आहे. उदाहरणार्थ लेखकाच्या ग्रंथावरचा हक्क, पेटंट, शेअर्स, व्यापारातील सदिच्छा. तिसरा प्रकार आहे अस्तित्वात असलेली किंवा भावी मालमत्ता. अस्तित्वात असलेली मालमत्ता म्हणजे जी मालमत्ता हस्तांतरणाच्या वेळी प्रत्यक्ष अस्तित्वात आहे, उदाहरणार्थ चालू असलेला व्यवसाय, घरे, वाहने. आणि भावी मालमत्ता म्हणजे जी मालमत्ता सध्या अस्तित्वात नाही पण भविष्यात निर्माण होईल अशा मालमत्तेचा थेट हस्तांतर वैध नाही, परंतु भविष्यात हस्तांतर करण्याचा करार कायदेशीरपणे मान्य आहे. 4. निश्चित व अनिश्चित संबंध. निश्चित संबंध म्हणजे जो हक्क प्राप्त ठरलेला असून तो काही अटींशिवाय लागू होतो. उदाहरणार्थ नोंदणीकृत भेटपत्राद्वारे मिळालेला मालमत्ता. तसेच अनिश्चित हितसंबंध म्हणजे जो हक्क एखाद्या भविष्यातील अनिश्चित घटनेवर अवलंबून असतो. उदाहरणार्थ जर अमुक गोष्ट घडली तरच मालमत्ता मिळेल असा अटीसह केलेला दावा. आणि याच्यातला पाचवा महत्वाचा प्रकार आहे ती म्हणजे मालमत्तेवरील विशिष्ट हक्क, भाडे मिळकतीचा हक्क. मालक इतर व्यक्तीस भाडे वसूल करण्याचा हक्क हस्तांतरित करू शकतो. आणि दुसरा तारण हक्क, कर्ज देणारा आपल्या तारणातील हक्कासह इतर व्यक्तीस हस्तांतरित करतो. हस्तांतरणास अपात्र मालमत्ता कोणत्या म्हणजे अपात्र ठरवणाऱ्या हस्तांतरणास मालमत्ता, तर ती म्हणजे स्पेस उत्तराधिकारी. कोणत्याही व्यक्तीला भविष्यात वारसा हक्क न मिळेल, केवळ शक्यता ही हस्तांतरित अपात्र आहे. पुनर्प्रवेशाचा हक्क, एखाद्या अटीच्या उल्लंघनामुळे मालमत्ता परत मिळण्याचा हक्क तृतीय व्यक्तीस हस्तांतरित करता येत नाही. हक्क मार्ग, दुसऱ्या जमिनीवरील चालवण्याचा किंवा वापराचा हक्क सुद्धा हस्तांतरित करता येत नाही. पालन पोषणाचा हक्क, जेव्हा एखाद्याला कायद्याने किंवा कंत्राटानुसार मिळणारे जीवनावश्यक मिळतात ते हक्क इतरांना हस्तांतरित करता येत नाही. फक्त दावा करण्याचा हक्क, एखाद्या व्यक्तीस कायदेशीर बाबतीत फक्त न्यायालयात दावा करण्याचा हक्क असतो, तो हस्तांतरणास पात्र आहे. प्राथमिक पदे, शासकीय अधिकारी आपले पद किंवा त्यावर मिळणारे वेतन इतरांना हस्तांतरित करू शकत नाही. हे अशा पद्धतीचे हक्क. पेन्शन व निर्वाह वेतन, सैनिकी, नागरी आणि राजकीय पेन्शन हस्तांतरित करता येत नाही. सार्वजनिक नीतीविरुद्ध व्यवहार, जे व्यवहार फसवणूक, बेकायदेशीररित्या किंवा सार्वजनिक हिताच्या विरोधात आहेत ते अमान्य करता येतात. कलम 6 अंतर्गत अपवाद.
अर्थात त्यांना आपण अशा मालमत्ता ज्या हस्तांतरित करता येत नाहीत. Section 6, Exemption properties that cannot be transferred. मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 मधील कलम 6 नुसार साधारणपणे कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करता येते, परंतु काही विशिष्ट प्रकारच्या हस्तांतरण व कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. खालीलप्रमाणे: भावी वारसा हक्क. एखाद्या व्यक्तीस भविष्यात मिळणाऱ्या वारसा हक्काची किंवा शक्यता ही मालमत्ता म्हणून हस्तांतरित करता येत नाही, कारण वारसा हक्क हा मृत्यूनंतरचा निर्माण होतो, तो निश्चित नसतो. उदाहरणार्थ, पुत्र आपल्या वडिलांचे निधन होण्यापूर्वीच त्यांच्या मालमत्तेची विक्री करू शकत नाही. दुसरा हक्क मार्ग असेसमेंट. दुसऱ्याच्या जमिनीवर चालण्याचा, पाणी वापरण्याचा हक्क स्वतःहून स्वतंत्रपणे हस्तांतरित करता येत नाही. असा हक्क केवळ मूळ मालमत्तेशी संलग्न असतो. उदाहरणार्थ, जर ए ला शेजाऱ्याची जमीन मार्गाचा हक्क आहे, तर ए तो मार्गाचा हक्क इतर कोणालाही विकू शकत नाही. दावा करण्याचा हक्क, राईट टू स्यू. एखाद्या व्यक्तीस दुसऱ्यावर दावा दाखल करण्याचा जो वैयक्तिक हक्क आहे, तो इतरास किंवा वा हस्तांतरित करता येत नाही. उदाहरणार्थ, जर अ ने ब विरोधात नुकसान भरपाईसाठी दावा केला असेल, तर अ तो दावा क कडे हस्तांतरित करू शकत नाही. सार्वजनिक पदे व वेतन. <clears throat> कोणतीही सरकारी पद किंवा त्या पदावर मिळणारे वेतन हे वैयक्तिक स्वरूपाचे असते आणि ते इतरास हस्तांतरित करता येत नाही. उदाहरणार्थ, पोलीस अधिकारी आपले पद किंवा पगाराचे हक्क कोणास विकू शकत नाहीत. पेन्शन व पालनपोषणाचा हक्क. पेन्शन, लष्करी लाभ, निवृत्ती वेतन किंवा पालनपोषण हे भत्ते सर्व वैयक्तिक स्वरूपाचे असून हे हस्तांतरित करता येत नाहीत. उदाहरणार्थ, एक निवृत्त सैनिक आपली पेन्शन इतर कोणालाही विकू शकत नाही. भाडेपट्ट्यावरील पुनर्प्रवेशाचा हक्क, right of re entry in lease. जर एखाद्या जमिनीत भाडे कराराच्या शर्थीच्या उल्लंघनानंतर मालकास ती मालमत्ता परत घेण्याचा अधिकार दिला असेल, तर तो पुनर्प्रवेशाचा हक्क स्वतंत्र हस्तांतरित करता येत नाही. उदाहरणार्थ, जर भाडे करारात अटी भंग झाल्यास जमीन परत घेण्याचा हक्क असला तरी मालक फक्त तो हक्क इतरास विकू शकत नाही. धार्मिक व वैयक्तिक सेवांचे हक्क, Religious and personal service tenures. काही धार्मिक सेवेशी संबंधित हक्क किंवा व्यक्तिशः सेवा देण्याचे हक्क हे फक्त त्या व्यक्तीस लागू होतात व त्यांना आर्थिक स्वरूप देऊन इतरास विकता येत नाही. उदाहरण, एखाद्या मंदिरातील पुजाऱ्याला पूजेसाठी मिळणाऱ्या दक्षिणेचा हक्क इतर कोणालाही हस्तांतरित करता येत नाही. निष्कर्ष: मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 मधील मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882 मधील कलम 6 हे असे स्पष्ट करते की बहुतेक मालमत्ता या मुक्तपणे हस्तांतरित करता येण्याजोग्या असतात, परंतु काही विशिष्ट हक्क व अधिकार हे वैयक्तिक किंवा कायदेशीरदृष्ट्या हस्तांतरणास अयोग्य असल्यामुळे त्यांचे व्यापारिक स्वरूपात हस्तांतर निषिद्ध आहे. हे कलम हस्तांतरणास पात्र व अपात्र हक्कांमधील सीमा स्पष्ट ठरवते, जेणेकरून कायदेशीर शंका, फसवणूक आणि अन्यायकारक लाभ टाळता येतो. कोणती मालमत्ता हस्तांतरित करता येते व कोणती नाही याची अचूक माहिती असणे वैध व्यवहार करण्यासाठी तसेच कायदेशीर वाद टाळण्यासाठी आवश्यक ठरते. हे तत्व संपत्तीचे संरक्षण, व्यक्तिगत हक्कांचे व समान न्यायिक स्पष्टतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या संपूर्ण आजच्या या आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण मालमत्ता हस्तांतरणावरील जी काही अधिनियम 1982 कोणत्या प्रकारच्या मालमत्ता हस्तांतरित करता येतात अपवादासह आपण स्पष्ट केलेला आहे. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून वेगळ्या प्रश्नावर या ठिकाणी चर्चा करूया. मालमत्तेच्या हस्तांतरणाशी संबंधित सामान्य तत्वे काय आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तत्वतः धन्यवाद.